भाग 2, गोरे कुटुंबाचे वर्णन आणि आई या शब्दाची महती काय असते याचे वर्णन साधवी सोनाली ताई करपे यांनी त्यांच्या कोमल आणि मधुर आवाजात केले आहे.
मांडणं कठीण आहे, पण साक्षात सरस्वतीनं ज्यांच्या वाणीचा संग करावा तिथे काय अशक्य आहे. संतश्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय या अभंगाच्या माध्यमातून आई साकारण्याचा प्रयत्न करतात. त्या अभंगावरती चिंतन मांडण्याचा छोटासा प्रयत्न मी करणार आहे. अभंगाकडे वळण्यापूर्वी अल्पसा परिहार द्यायचा आपल्या सगळ्यांना माहिती आहे. स्वर्गीय कैलासवासी हौसाबाई आबासो गोरे, आपण ज्यांना काकी म्हणायचो, स्वर्गीय काकींचं प्रथम पुण्यस्मरण. त्यानिमित्तानं पूर्ण गोरे परिवार आणि विशेष काकींचे सुपुत्र श्रीमान संतोषजी आबासाहेब गोरे, तर संतोषदादा आपल्या आईच्या ऋणातून उतराई होण्याचा प्रयत्न करतायत. खरं तर आई तिच्या ऋणातून आपण कधी उतराई होऊ शकतो का नाही याच गोष्टीचा आज विशेष विशेष चिंतन आपण करणार आहोत. खरं पाहता आजचा जो प्रसंग आहे पूर्ण गोरे परिवाराला एक दुःखाची आठवण घेऊन येणार आहे. आपल्या गेलेल्या माणसाच्या आठवणीमध्ये काहीतरी सत्संकल्प करण्याचा दिवस आहे, सत्कर्म करण्याचा दिवस आहे. गेलेल्या माणसांचे जे आपल्यावरती उपकार आहेत, मग ते परिवारापासून अगदी संबंधित असणारे नातेवाईक असतील, इष्टमित्र असतील किंवा काहीच कारण नाही पण उपकार केलाय अशीही काही माणसं असतील, त्या सगळ्यांनी आज त्यांच्या उपकाराची जाणीव ठेवून एक कृतज्ञता भाव व्यक्त करण्याचा आजचा दिवस आहे. या संदर्भात आपण चर्चा करणारच आहोत. पण खरं तर स्वर्गीय हौसा काकींचे पतिदेव कैलासवासी आबासाहेब गुरुजी गोरे, ज्यांना आबा गुरुजी या नावानं खूप मोठी त्यांची ख्याती, खूप मोठी त्यांची ओळख. तर अगदी गुरुजींना जाऊन 2.5 वर्ष झाले आणि त्याच्यानंतर लगेच ज्यांना देव आज्ञा झाली किंवा 2.5 वर्षाच्या कालावधीमध्येच ज्यांनी या जगाचा निरोप घेतला, अशा स्वर्गीय काकींच्या स्मृतीमध्ये आज त्यांचा पूर्ण परिवार एकत्र आलेला आहे. मुली लेकीबाळींना तर प्रचंड दुःख आहे. काकींच्या ज्या मुली आहेत, प्रेमलताताई आहेत, अर्चनाताई आहेत, राणीताई आहेत, सुनबाई रंजनाताई संतोष गोरे या प्राथमिक शिक्षिका आहेत. संतोष सर देखील अध्यात्म आणि सेवा शिक्षक पदावरती आणि एक युवकांचं नेतृत्व, या सगळ्या गोष्टी एखादा व्यक्ती एखादी जबाबदारी पार पाडू शकतो, पण या परिवाराला संस्कार आणि या सगळ्याच गोष्टी अशा आहेत की एक व्यक्ती अनेक जबाबदाऱ्या, अनेक भूमिका, अनेक गोष्टी पार पाडण्याची क्षमता या कुटुंबातल्या प्रत्येक व्यक्तीमध्ये आहे. तर असं हे सर्व कुटुंब स्वर्गीय काकींच्या ऋणातून उतराई होण्याचा एक छोटासा प्रयत्न करत आहे. खरं तर जनसेवा असेल, गोरगरिबांच्यासाठी त्यांच्या मदतीला धावत पळत जाणं असेल किंवा ज्याला कोणीच नाही त्याच्यासाठी आसरा देण्याची, छत्र देण्याची या कुटुंबाची वृत्ती राजकारणाच्या माध्यमातून, समाजसेवेच्या माध्यमातून एक आध्यात्मिक वृत्ती, पिढ्यानपिढ्या चालत आलेला परमार्थ, या सगळ्या गोष्टींच्या माध्यमातून या कुटुंबाची एक आगळी वेगळी ओळख समाजामध्ये आहे. आणि सध्या महाराष्ट्रातल्या राजकारणातलं किंबहुना देशातल्या राजकारणातलंही म्हणायला काही हरकत नाही, खूप मोठं पद, खूप मोठी जबाबदारी या गोरे कुटुंबावरती आहे. महाराष्ट्राचे ग्रामविकास मंत्री श्रीमान जयकुमारजी गोरेभाऊ अगदी स्वर्गीय आबागुरुजींचे पुतणे आहेत, म्हणजे चुलते पुतणे असं नातं. आणि माननीय मंत्री महोदय जयकुमारजी गोरेभाऊ यांचे मोठे बंधू श्रीमान अंकुशभाऊ गोरे हे देखील आज कीर्तनामध्ये उपस्थित आहेत आणि ताईसुद्धा येणार आहेत, सौ सोनियाताई गोरे साहेबांच्या पत्नी, त्या पण येणार आहेत. तर हा सगळा असणारा हा परिवार आणि आणखी सर्व नातेवाईक, आप्त, इष्ट, स्वजन, सखे, मित्र परिवार, हा सर्व शोकाकुल गोरे परिवार, पूर्ण ग्रामस्थ मंडळी, स्नेहांकित परिवार, या सगळ्यांना आज एक अस्वस्थता आहे की आपलं खरंच कुणीतरी हरवलंय, या गोष्टीची जाणीव करून देणारा हा दिवस आहे. पण याही दुःखद प्रसंगी आपण भगवान परमात्माचं स्मरण करावं, हा संस्कार या कुटुंबाचा आहे.
आणि त्याच माध्यमातून श्रीमान संतोष सरांनी मला फोनवरती संपर्क केला आणि ही कीर्तनाची सेवा माझ्याकडे दिली. आपल्या आईच्या स्मृतीमध्ये आपण हरिकीर्तन करावं, याहीपेक्षा मोठा कार्यक्रम हा परिवार करू शकतो. पण मागच्या अगदी कालपर्यंत एवढं पावसाचं वातावरण, एवढा पाऊस, अक्षरशः मी सुद्धा फोन आल्यानंतर संतोष सरांना बोलले की पावसाची काही व्यवस्था आहे का म्हणून. आणि मग गोरे सरांसोबत जेव्हा बोलणं झालं त्यांनी मला सांगितलं, दीदी आपण एक हॉल घेतलेला आहे. म्हटलं काही हरकत नाही, पण हॉलचं नियोजन केलं, आज पाऊसच नाही, काही हरकत नाही. आज आपण इथे जमा झालो, कार्यक्रमाचं खूप चांगलं नियोजन केलं गोरे सरांनी. खरं तर आई हा विषय घेऊन आज मी उभी आहे. आईचं पुण्यस्मरण आहे. आई शब्दामध्ये आजपर्यंत कुणाला साकारता आले नाही. खरं सांगू ना, पोरका हा शब्द खूप वेळा आपण ऐकतो, कुणासाठी तरी आपण संबोधत असतो, तेवढी जाणीव ती फिलिंग आपल्याला होईल का नाही काही सांगता येत नाही. पण ज्या दिवशी आपल्या जीवनातले आपल्याला जन्म देणारे, आपल्याला घडवणारे, एक आपली ओळख समाजामध्ये व्हावी, आपल्यासाठी काहीतरी रात्रंदिवस धडपड करणारी व्यक्तिमत्व आपली आई आणि आपले वडील ज्या दिवशी आपल्याला सोडून कायमचे या जगाचा निरोप घेतात ना, त्या दिवशी समजून घ्या आपण खरंच पोरके झालो. पोरका या शब्दाचा काय अनुभव आहे त्या दिवशी कळेल आपल्याला. एरवी फक्त आपण बोलू, कुणासाठी तरी सांगू, कुणासाठी तरी आपण ती वापरतो शब्द, पण वास्तवात तो अनुभव आपल्याला तेव्हाच येईल ज्या दिवशी या दोन गोष्टी, ही दोन व्यक्तिमत्व आपल्या जीवनातली वजा होतील. खरं सांगेन तुम्हाला, धन गेलं ना ते कधीतरी आपल्याला त्याचं भरून काढता येईल. आपण आपल्या जीवनातले मित्र आपण सोडले किंवा आपल्यापासून दूर गेले, मिळवता येतील आपल्याला, प्रॉपर्टी गमावली आपण ती पुन्हा मिळेल, पण जी हानी कधी भरूनच काढता येत नाही ना, ती म्हणजे आपल्यावरती खरंच प्रेम करणारी आपली माणसं, आपली आई आणि आपले वडील. खरं तर आई म्हणजे निखळ प्रेमाचा झरा आहे, जिच्या प्रेमाला अजून मोजण्यासाठी या जगात परिणाम तयार झालेला नाहीये, कुठलं साधन तयार झालेलं नाहीये. असं प्रेम जिला करता येतं, खरं तर तिच्या प्रेमाला ना गंगेच्या पाण्याची उपमा सुद्धा कमी पडेल, एवढं जिचं प्रेम निखळ आहे. गंगेचा प्रवाह जसा कुठे खंडित आपल्याला पाहायला मिळत नाही, तसं अखंड जिला प्रेम आपल्यावरती करता येतं ती आपली आई आहे.
संतांनी वर्णन केलंय आईच्या प्रेमाचं. कवी लोक मांडतात आईचं प्रेम. तळपत्या उन्हात, रखरखत्या रानात, नाहीस माझ्यासाठी तू ग कष्टाच्या घामात. कधी मिळेल मुठभर घास, कधी घडे तिला उपवास. ओल्या मातीतून चालताना तुडविले काट्यांचे फास. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवना आकार. आज 3 ताई 1 दादा, ही 4 भावंड, सगळं जग भरलेलं आहे गोरे सर तुमच्यासाठी, सगळं जग भरलेलं आहे. पण आई वडिलाविना ते अधुरं आहे. आम्ही फक्त शब्द सांगावेत, आम्ही शब्दामध्ये काही भाव मांडावेत, पण आज वास्तवात तुम्ही त्यात उभे आहात, त्या चौकटीमध्ये उभे आहात, त्या कटघऱ्यात तुम्ही उभे आहात. आई गेली ना, मग तिचं प्रेम, तिचं वात्सल्य, तिची ममता. आज तुमचा जन्म झाल्यापासनं ते आई जोपर्यंत आपल्या सोबत होती, काकींचा सहवास जोपर्यंत तुमच्या जीवनामध्ये होता ना, तो इथपर्यंतचा जीवनपट आज डोळ्यासमोर आला. त्या माई माऊलीच्या हातानं आपल्या तोंडामध्ये घास भरलेला, तिच्या मायेचा हात आपल्या डोक्यावरनं फिरलेला. लहानपणी कदाचित कधी खोड्या केल्या असतील, धावत पळत आईच्या जवळ गेलो असो. एवढं मोठं घर, पण त्या घरामध्ये तुम्हाला लपण्यासाठी जागा नाहीये. मग एवढ्या भरलेल्या घरामध्ये, एवढ्या मोठ्या घरामध्ये एक सुरक्षित जागा तुमच्याकडे नाहीये. धावत गेला तुम्ही आईकडे, तिच्या 2.5 मीटरच्या पदरामागे लपलात. ती तुमच्यासाठी सगळ्यात मोठी सुरक्षित जागा. प्रचंड प्रेमाचा एक जो भाग आहे आपल्या जीवनातला, ती आपली आई आहे.
आई गेल्यानंतर आई दिसते चुलीच्या तोंडाला फुगलेल्या भाकरीमध्ये. आई गेल्यानंतर आई दिसते तुळशीला लावलेल्या दिव्यामध्ये. माई दिसते आपल्याला दारात काढलेल्या रांगोळीमध्ये, वासराला चाटणाऱ्या गाईमध्ये. कोणीतरी कुणाच्या तरी डोक्यावरनं मायेचा हात फिरवावा तेव्हा आपले डोळे भरल्याशिवाय राहत नाही, कारण त्या प्रेमाला आपण पुरके झालेलो असतो. हंबरून वासराले चाटते जेव्हा गाय, तव्हा मले तिच्या मंदी दिसते माझी माय, दिसते माझी माय. आया गाया सांगत होत्या होतो जगात दुष्काळात माईचा माझ्या आटला होता पाना. पिठामंदी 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 पाणी टाकुनी मले पाजत जाय, तव्हा मले तिच्या मंदी दिसती माझी माय. आई गेल्यानंतर आई आपल्याला जाणवते, ती भासते. लेकीबाळीसाठी तर आई असल्यानंतर माहेर हे भरून असतं. आता वर्षानुवर्ष दिवाळी तर येणारच आहे, सगळे सणवार येणार, पण आई असल्यानंतरचा भाव वेगळा आहे आणि ती नसल्यानंतरचा भाव वेगळा आहे. दिवाळीच्या मुळा लेकिया सावली, लेकिया सावली, पाहतसे वाटुली, पाहतसे वाटुली, पंढरीची भेटी लागे जीवा. आज तीन बहिणी, एक भाऊ, सर्व परिवार, मग जवळच्या नात्यातले, दूरच्या नात्यातले, सगळ्यांसाठी एक जाणीव आहे, काकी आपल्याला कायमचं सोडून गेले. या काकीचा, या गोरे कुटुंबाचा एवढा उपकार आहे, गावासहित पंचक्रोशीवर.
या कुटुंबानं दारात आलेल्या भुकेजल्या माणसाला आज तागायत उपाशी जाऊ दिलं नाही. हे या कुटुंबाचे संस्कार आहेत. गावातलं धार्मिक कार्य, मुळात हा परिवार पिढ्यानपिढ्याचा वारकरी परिवार आहे. या परिवारानं गावातल्या संप्रदायासाठी खूप मोठं भरीव काम केलं. मग गावामध्ये भजन मंडळ स्थापन करणं असेल, त्याला जिवंत ठेवणं असेल, लोकांना अध्यात्माची गुढी लावणं असेल, राजकारणाच्या माध्यमातून गावचा विकास असेल, दीन दुबळे गोर गरीब पीडित आजारी परिस्थितीनं गांजलेले अनेक लोकांचा सहारा, अनेक लोकांचा आधार असणारे कुटुंब. स्वर्गीय आबा गुरुजींनी जनसेवेचा वसा हातामध्ये घेऊन, विडा हातामध्ये घेऊन उभं आयुष्य सेवेमध्ये व्यतीत केलं. अगदी त्या समर्थ पुरुषाला समर्थपणे साथ देण्याचं काम या स्वर्गीय मातृशक्तीनं केलेलं आहे. आज आबा गुरुजी हे एक नाव या भागामध्ये खूप मोठं आहे. आबांचं शरीर नाहीये, आज आबासाहेबांचं शरीर नाहीये, पण कामाच्या माध्यमातून ही माणसं आजही लोकांच्या मनामनामध्ये जिवंत आहेत. पण लोकांच्या मनामध्ये या परिवारानं जे घर तयार केलंय एक चांगुलपणाचं, आम्हाला आधार आहे, सगळ्यांना साथ सोडू द्या, गोरे कुटुंब आमच्या डोक्यावरती छत्रासारखं आहे. तर या गोष्टीला बळ देण्याचं काम, या गोष्टीला ताकद देण्याचं काम, खंबीरपणे साथ देण्याचं काम ज्या स्वर्गीय हौसा काकींनी केलं त्या फार मोलाच्या आहे. या माऊलीनं गोरगरिबांना अन्न असेल, कोणाच्या अंगावरचं वस्त्र फाटलेलं पाहिलं असेल तर या माऊलीनं वस्त्रदान करण्याचं काम केलं. चेहऱ्यावरची म्लान अवस्था पाहून अन्नदान करण्याचं काम केलं. कुठं सासू सुनेचं घरात भांडण असेल तर ते मिटवण्याचं काम केलं. एका घराचे दोन घर निष्कारण होऊ लागली असतील तर त्या घराला सावरण्याचं काम केलं. ज्यांना आधार नाही त्यांना आधार देण्याचं काम केलं. स्वतःचं कुटुंब उभं करत, संसार उभा करत असताना खरं तर ज्यांनी माझ्याकडे जे लिहून दिलं ना, दादा मला तुमचं नाव माहिती नाही मला त्यांचं काय आहे म्हणून, पण एक सुंदर वाक्य त्यांनी दिलं मला लिहून की या गोरे कुटुंबाला हौसा काकींनी स्वतःचा संसार उभा करत असताना अनेक लोकांचे संसार उभं करण्याचं काम केलं. हे खूप मोठं पुण्याचं काम केलेलं आहे. आणि हे या व्यासपीठावरनं आम्ही खूप जास्त प्रमाणामध्ये अभिव्यक्त करावं याची आवश्यकता नाहीये. माणसानं तोंडानं जरी बोललं नाही तर माणसाचं अंतःकरण बोलत असतं. दिवसभर एखादी गोष्ट नाही मान्य करू द्या, जमिनीला धरतीला अंग टाकलं, डोळे बंद केले की आपल्यावरती आज कुणाचा उपकार आहे या गोष्टीची माणसाला जाणीव होत असते. या माऊलीनं स्वतःचा परिवार साकारला. दिवाळीच्या मुळा लेकी असावली, लेकी असा पाहतसे वाटोली, पाहतसे वाटोली, पंढरीची भेटी लागली से, लागली से.